नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण आत्ता आहोत ते Latur येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर. आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नेते आहेत. आता इथं येण्याचं कारण असं होतं की देवणी तालुक्यातील जे एक वलांडी गाव आहे आणि त्या वलांडी गावामध्ये एक असा माणुसकीला काळिंबा फासणारी घटना एका चिमुरडीवरती एका नराधमाने बलात्कार केला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये त्या नराधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज यांनी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. आपण एकंदरीत काय प्रकरण आहे त्यांच्याकडनंच विचारू. सांगाल, हे असे वारंवार आता प्रकरणं वाढत चाललेत ते.
वलांडीमध्ये एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमाने एक समाजाला न शोभणारं असं एक कृत्य केलेलं आहे. सलग 5 दिवस तिच्यावर तो अत्याचार करत होता. या कृत्याचा निषेध नोंदवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही एक प्रमुख 5 मागण्यांचं निवेदन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांना जिल्हाधिकारी मॅडम यांच्या मार्फत आज एक निवेदन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही आमच्या प्रमुख मागण्या अशा असणार आहेत की पहिले तर हे कुटुंब एकमेकांसमोर यांची घरं आहेत, तर या यांचं स्थलांतर करण्यात यावं. तसंच हा जो मॅटर आहे हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं. तसंच ते कुटुंब अतिशय हालाकीच्या स्थितीत राहतं, तर त्यांना आर्थिक मदत शासनाच्या वतीने काही करता येते का याच्यासाठी प्रयत्न करावे. आणि त्या महिलेला 5 लेकरं आहेत, ते सगळे 7-8 वर्षाचे असेच आहेत, तर त्या 5ही लेकरांचं संगोपन काही शासनाच्या मार्फत करता येतं का, अशा एक प्रमुख 5 मागण्यांचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना आदरणीय दिलीप मालक देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी दिलेलं आहे.
हे जी घटना आहे ते माणुसकीला काळिंबा फासणारे आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, हे वारंवार अशा जी घटना घडतात त्या जे कोणी दोषी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे की
नाही, नाही, आता सध्या परिस्थिती अशी आहे की प्रशासन वेळेवर न दखल घेतल्यामुळे हे प्रकार वारंवार घडत आहेत. आता एक सांगा मला, 6-7 वर्षाची मुलगी आणि हा 25 वर्षाचा, मला सांगा 4 दिवस त्या 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतोय म्हणजे ही किती काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणणं आहे स्पष्ट, त्याला जन्मठेप होऊ नये, त्याला डायरेक्ट त्याला फाशी दिली तर चालतंय, त्याला बिलकुल कुठलंही सगळा कायदा बाजूला ठेवून अशा नराधमाला फाशी होणं अत्यंत गरजेचं आहे. आता भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळेच कार्यकर्ते कलेक्टर मॅडमला निवेदन रीतसर दिलेलं आहे. विधवा बाई आहे आणि तिला 4 मुलं आहेत आणि तेही 5-7 वर्षाचे आहेत आणि त्या मुलांचं सांगोपान त्या बाईला जर समजा धमकी देण्याचा जर कुणी केला प्रयत्न तर त्याला सुद्धा जन्मठेपेची शिक्षा व्हावी. ह्याच्यात कुठलीही कसर प्रशासनानं करू नये. आणि आत्ता नरधाम जो अटक झाला आहे त्याला तर जन्मठेप होईलच होईल, पण आमचं सगळ्याचं असं म्हणणं आहे जन्मठेप नको, तिथं बकळ्या त्याला खायला मध्ये जन्मठेप नको, त्याला खटक्यात उडवलं पाहिजे, त्याला फाशी होणं अत्यंत गरजेचं आहे. हे जर झालं तर पुढे असे प्रकार आपल्या डोळ्यासमोर आपल्याला बघायला मिळणार नाहीत. सध्या प्रशासनानं थोडेसे डोळे झापले म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
मला थांबवायचं आहे. केंद्रातही आपलं सरकार आहे, राज्यातही आपलं सरकार आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्या कानावरती हा विषय घातलाय का? आणि कारण गृहमंत्री ते आहेत.
गृहमंत्र्याच्या कानावर हा विषय त्याच दिवशी गेला आहे आणि त्यांनी कायदेशीर जेही काही कारवाई त्याच्यावर जेही काही करता येईल असं आश्वासन त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दिलं.
जो प्रकार घडला आहे तो माणुसकीला काळिंबा फासणारा आहे. मात्र जे निर्भया प्रकरण असेल, कोपर्डीचं प्रकरण असेल आणि आपण ह्या फक्त बातम्यावरती, टीव्हीवरती किंवा कुठल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतो होतो, पण आपल्या खुद्द आपल्या जिल्ह्यामध्येही असले प्रकार घडायला लागलेत. कुठंतरी ही महिला असुरक्षित वाटते का आपल्या ह्याच्यात?
महिला सुरक्षित तर नक्कीच वाटते, परंतु जी ही विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे, ह्या विकृतीला कुठेतरी मूठमाती घालण्याची गरज वाटते. जसं जसं महिलांची ती उडान घेते आहे, झेप घेते आहे, परंतु एका बाजूला ते चित्र बघत असताना एका बाजूला अतिशय निंदनीय 6 वर्षाचं चिमुकली मुलगी, तिच्यावर जर हा नराधम अशा पद्धतीनं अत्याचार करत असेल तर मला असं वाटतंय, असे ज्या पद्धतीनं आमचे अध्यक्ष आता म्हणाले की त्याला खटक्यात उडवलं पाहिजे, पण मी एक आईच्या भावनेतून म्हणते, अशा नराधमांना खटक्यात न उडवता शिवकाळामध्ये जो चौरंग केला जायचा, हातपाय तोडून चौरंग करून भर चौकामध्ये अशा नराधमांना टाकलं पाहिजे आणि प्रत्येकानं त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि एक मनामध्ये भीती बसली पाहिजे. एखाद्या महिलेला, एखाद्या मुलीला जर तो वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची स्थिती अशी होईल, अशा पद्धतीचं उदाहरण अशा नराधमांचं केलं पाहिजे, अशी आम्हा महिलांची तर मागणी असेल. कायदा शिवकाळातही होता, कैद शिवकाळातही होती, परंतु चौरंग हा ज्या पद्धतीनं छत्रपतीनं केलेला होता तो चौरंग पुन्हा एकदा करण्याची गरज आता समाजाला दिसत आहे. असं ही विकृतता पाहून अशी आमची मानसिकता होत आहे.
नक्कीच पाहिलं तर ही जी विकृतता आहे ती अतिशय भयानक आहे आणि वारंवार घडत असलेल्या या घटना कुठं तर थांबल्या पाहिजेत, असंच एकंदरीत या भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते ज्यांनी निवेदन दिले ते बोलत होते. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.